नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्हा सर्वांच्या BBG न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यामध्ये जो तामसवाडी गाव आहे त्या गावामध्ये आलेलो आहोत, जिथे 3 दिवसापासून सतत पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सर्व शेतं डुबलेले आहेत. पूर पीडितांची काय व्यथा आहे, शेतकऱ्यांना काय त्रास होय ते आपण जाणून घेऊया. आपल्या समोर आहेत शेतकरी ज्यांनी 35 एकर शेत ही ठेक्याने केलेली आहे. तर नाव काय आणि काय परिस्थिती आहे?
माझे नाव हरिराम पांडे आहे. काल 11 तारखेपासून आमच्या गावामध्ये ही पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या पुरामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जवळपास आमच्या गावामध्ये 150 ते 200 एकरमध्ये धानाची शेती केली जाते. आत्ता हा धान ऐन निसवाच्या वेळेवर होता, तोंडातला घास अशा प्रकारच्या धानाची परिस्थिती होती. पण मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याप्रमाणे कसे या गावचे शेतकरी हे मोठ्या प्रमाणात त्रस्त आहेत. आणि या आमच्या शेतामध्ये तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. ही परिस्थिती
तुम्हाला नुकसान काय काय कशा परिस्थितीत झाला आणि त्या या पुराचा सामना म्हणजे कसं कराल आणि पुढं काय त्रास होईल पुराचा? आता
आतापर्यंत जेवढा खर्च मी लावलेला आहे शेतीसाठी हा जवळपास 80% खर्च आहे.
जवळपास किती झाला? किती एकरी किती झाला असेल?
एकरी तकरीबन 22,000 रुपये खर्च आम्हाला लागतो.
एकरी 22,000.
हो. आणि समोर आणखी जर हा वाचते थोडा बहुत प्रमाणामध्ये तर आणखी आम्हाला 5,000 म्हणजे तकरीबन 27,000 रुपये खर्च एकरी हा आम्हाला येतो.
आणि याच्यापासून काय मिळणार आहे मग तुम्हाला?
आम्हाला काही नाही मिळणार आहे. शासन जवळपास आम्हाला बोनसची रक्कम जवळपास देते, पण ते निम्नरित्या देते, म्हणजे अर्धरित्या.
खर्च बी नाही निघत.
आणि त्याच्यामध्ये हा निम्नरीत्या जो खर्च आहे हा परिपूर्ण होत नाही. याच्यामुळे आमच्या भागातील शेतकरी आहेत हे बहुत
तुम्ही या गावचे शेतकरी आहात, या पुरामुळे काय नुकसान काय आहे शेतकऱ्यांचं आणि शासनचा काय दोष आहे याच्यामध्ये?
शासनाचाही भरपूर दोष आहे, पण शेतकऱ्यावर ही परिस्थिती आली आहे की आता शेतकरी आत्महत्या करण्याच्या परिस्थितीमध्ये उद्भवलेला आहे. कारण का इथून हा तोंडात आलेला घास हा हिरवून घेतला आणि त्याच्यातून आपल्याला 1 रुपयाची आवक नाही. आज आपण एकरी 20 ते 22 हजार रुपये आपण त्याच्यावर खर्च केला आहे. आज यांनी 16 एकर का 35 एकर शेती केला, 35 दुनी 70,000, 1 लाख नुसता खर्च आहे आणि त्याच्याजवळ एकही रुपया आवक नाही. त्यानं कुठून तरी याच्या त्याच्याजवळून 10% 2% आणून त्यांनी ते आपली शेती केला, पण त्याला आता तो द्या कुठून? आज आमच्यासारख्याला मागितलं असेल तर याला आपण वापस कुठून मागवू ना, पण ते वापस देईल कुठून हा?
आपल्यासोबत एक असा शेतकरी आहे जो पूर्णपणे शेतावर अवलंबून आहे की शेत पिकेल तो खाईल, जर शेत पिकला नाही तर तो खाणार नाही. तुमचं नाव काय आणि तुमची स्थिती काय आहे त्या पुरामुळे? किती एकर जागा गेली तुमची?
आमची म्हणजे कमी कमी 2 एकराच्या जवळपास गेली. आम्ही त्याच शेतीवर 2 एकराच्या वरच आमच्या परिपंच जागून राहिला. 7-8 जीव म्हणजे त्याच जमिनीमुळे आमचे पलतात. आज परिस्थिती डुबलेली आहे. ते तर आता ढोराला चारा नाही, आपल्याला माझं म्हणजे झाला म्हणजे तो गेला म्हणजे निसर्गाचा कोपच आता हा पुरापासून गेलेला आहे.
असं आहे ना.
माणसापेक्षा जनावरांची बिकट परिस्थिती.
जनावराले आता चारा नाही, घरी बांधले आता 4 दिवसापासून.
तुला चारा नाही.
मग आता त्याच्यावर का चारावा तर तो त्या दिवसाचा म्हणजे त्या चारा त्याच्या त्याच्यात कसाही बांधला आणते तू, पण आता त्याच्यासाठी आता उपयोगच नाही, आता बांधले आहेत घरी, त्या पुरामुळे आता नेवल कुठे, असं आहे.
कुठून आणाल?
पाहू शकता की या पूर पीडितांची स्थिती काय आहे. आपल्या सोबत चुन्नीलालजी बारबेले आहेत. भाऊ, काय म्हणजे कसं वाटतं शेतकऱ्यांना हा जेव्हा असा पूर येतो तर कसं वाटतं?
शेतकऱ्याची असे समजा का पूर्ण आपल्या नाड्यात चालल्या गेल्या,
आत्महत्या करण्याची वेळ आली.
आत्महत्या करण्याची वेळ आहे. आज माझ्याकडे बी 6.5 एकर शेती आहे, दोन्ही बाजूची बुडली आहे. मी का करावं आता?
मोटारी वगैरे पण
मोटारी बुडल्या.
मोटारी डुबल्या.
दुसरी गोष्ट, माझ्याकडे पराठी लावलेली होती, ती पराठी पुरी नसताना होऊन गेली. त्याच्याही शासन काही देणार नाही ना काही नाही.
मला वाटतं तुम्ही पूर्णपणे या शेतीवर अवलंबून आहात.
हो ना, शेवटी गावात चौकशी करून घ्या. मी 11 वर्षापासून शेती करीत आहे पराठीची, पण ते पण सुद्धा लापास झाली. वखर मारलं त्या दिवशी, कोणताही माल पेरू म्हणलं तर पाऊसच येते, मग कसा करावा आपण? म्हणून सरकारनं काही ना काही व्यवस्था करावी आणि सोय करून आमच्या कास्तकाराला मदत वगैरे काही करण्याची कोशिश करावी.
तुम्ही पाहू शकता या आसमानी संकटाचा सामना हे शेतकरी कसे करतात. गावामध्ये आज अशी परिस्थिती आहे की सर्व त्या चौकामध्ये बसून फक्त चिंता करतात की पूर केव्हा सुटेल. समजा हा पूर सुटलाय तर काय होईल भाऊजी?
काहीच नाही होणार.
2 महिने काहीच नाही.
काय नाही होणार.
काहीच नाही.
काहीच नाही,
2 महिने काहीच
समजा हा पूर आता ओसरला, किती दिवसात ओसरेल हा?
आता काही गॅरंटी नाही. पाणी कमी झालं,
हा जवळपास 2 दिवसामध्ये ओसरेल, पण त्याच्यानंतर मध्ये सगळा जो पीक आहे तो नाहीसा होऊन जाते.
नाही सहन. आणि जनावरांना चारा बी नाही त्याच्यात.
आणि
चारा आहे ना भेटायला.
त्याच्यानंतर जवळपास 15 ते 20 दिवस ते जमीन कामातच येत नाही, जोपर्यंत वरण येत नाही तोपर्यंत.
त्याच्यानंतर बी तो पूर वसरल्यावर बी
पुरा पुरा महिनाच लागते, एक महिना.
हा
एकरी 5,000 रुपये खर्च आहे.
खर्च आहे
त्याच्यानंतरही
हा
त्याच्यानंतर.
औषधी माराल तेव्हा ते होईल ना.
साफ करा लागेल ना त्याला आता.
म्हणजे पुन्हा त्याला औषधी द्या, खत द्या, जो होईल तो काढा, अशी परिस्थिती समोर राहते.
आता धान तर गेला सर, धान तर गेला, पण माळवा गेला, कोणाचे
नाही नाही, होतच नाही तो, काही होत नाही आता.
मळवाई
मळवाई
वांगे गेले, कोणाचे
पोपटी गेल्या,
गेला, पोपट गेली,
पोपट गेले, कोणाची
भाज्या
पोपट लावून झाली
भेंडी,
गेल्या,
होती.
मिरची गेली, कोणाची काही गेली, भाज्या
भाजी आयती काळाची भाजी गेली लोकांची.
लाल भाजी,
गेल्या,
हो, तो
मेथी भाजी.
सर्व माळवा हे
कास्तकार आहे, त्याची भाजी गेली पूर्ण.
इकडे इकडे ये ना, ये ना, ये ना.
ये ना, ये ना गेली. हा भाऊ सांग बस तू भाऊ
अरे
परिस्थिती अशी आहे का बहुतच गंभीर आहे.
काय तुमच्या काय नुकसान झालं?
गेले आणि हो नाही ते
माझे लाल भाजीवर पोपट गेले.
किती किती नुकसान झालेलं आहे?
लाल भाजीच्या कमीत कमी 1 लाखच्या जवळपास 5 ते 7 किलो लाल भाजी विकलेली होती.
मग किती किती खर्च झाला होता त्याच्यावर?
त्याच्यावर खर्च आहे 20,000 ते 22,000 रुपये
20,000.
मग ते 20,000 गेले आणि बाकी आता जे येणार होते ते गेले.
खर्च आहे.
ते
चालू होती आता 1000 रुपये शेकड्याची,
ते गेले. चालू भाजी होती माझी.
1000 रुपये शेकडे.
1000 रुपये शेकडा.
1000 रुपये 1200 रुपये जगह चालू भाजी होती.
1000 रुपये शेकडा.
3 दिवस काढलो आणि बाकी दिवस गेली आता भाजी पुरात.
ते ढोरे नाही खाऊ शकत ना, माणसंही नाही खाऊ शकत.
पहा, सांगताना किती चांगला वाटते शेतकरी राजा असं बोलताना पुढारी खूप जोरात सांगतात की आमच्या शेतकरी राजा, शेतकरी राजा, पण आज या राजाची व्यथा कोणी जाणून घेत नाही.
ठीक आहे ना.
कशा अवस्थेमध्ये आहेत यांचे चेहरे बघा, यांच्या चेहऱ्यावर किती दुःख आहे, किती निरागसता रूपाने आज गावकरी बसलेले आहेत. लहान लहान मुलं किंवा सर्व शेतकरी हे अशा अवस्थेमध्ये आहेत की घरी कोणीतरी एक मोठा दुःखद घटना झालेली आहे, गावामध्ये हा संकट आलेला आहे. हाच गाव नाही तर नदीच्या काठावर बघा, या गावामध्ये ही स्थिती आहे, तर या नदीच्या काठावरील किती लोक असतील बिचारे की जे आजही या पुरामुळे ग्रस्त झाले आहेत. तुम्ही आज या परिस्थितीमध्ये आहात, तुम्हाला सरकारची काय आशा आहे? सरकारने तुमच्यासाठी काय करायला पाहिजे? एकीकडे सरकार म्हणते आम्ही वर्षाला 6,000 रुपये देतो, मधामध आणखी देतो, मग तुम्हाला आणखी काय म्हणून सरकारने द्यायला पाहिजे?
आसपास शेतकऱ्याला मोठ्या मोठ्या कंपन्यांना एवढा मोठा कर्ज देतो, कर्ज माफ करतो, पण शेतकऱ्यांचा साधा 50,000 किंवा 1 लाख रुपये हा सरसकट नाही करत. आज देतो म्हणते, पण त्याच्यावर अटी भरपूर लावून ठेवतात आणि शेतकऱ्यांना तो कर्जापासून वंचित ठेवतो.
म्हणजे शेतकऱ्याला नाम मात्र त्याच्या तोंडाला पाणी पुसतात.
आणि सरकार कसा फक्त किसानाच्या नावावर हे राजकारण करत आहे आणि या उद्योगपत्याच्या फायदा करतो ती पाहिजे.
50,000 रुपये एकरी पाहिजे, त्यामुळे तुमची समस्या सुटेल.
सुटेल नाही, फक्त
ज्या प्रमाणामध्ये खर्चाची रक्कम आम्हाला शासन देते त्याच्यामध्ये खर्चच निघत नाही.
खर्च निघेल, खर्चच नाही निघत.
म्हणजे लागवडीचा खर्च हा तकरीबन 25,000 रुपये एकरी आहे.
25,000 रुपये खर्च आहे ना.
एकरी आहे, तर त्या प्रमाणामध्ये आम्हाला 50,000 रुपये.
आणि एकरी देते किती नुकसान भरपाई?
जास्तीत जास्त 15,000, 20,000.
15,000, 20,000.
हेक्टर.
हेक्टर.
हेक्टरी म्हणजे अडीच एकरावरती 15,000.
5,000 रुपये एकर.
5,000 रुपये एकर
5 ते 6,000
5,000 रुपये.
तो हेक्टर आहे, याच्यात
तो फक्त डोळ्याचे आसू पुसणे काम आहे.
त्याच्यामध्ये लागवडीचा खर्च देखील निघत नाही.
म्हणजे जे पुढारी आहेत हे यांची काय भूमिका असते या परिस्थितीमध्ये तुमच्या?
ते आपल्या नावावर स्वतःचं राजकारण करत असते, बस, दुसरा काहीच नाही आहे त्याच्यात.
कोणी येतो, भेट देऊन जातो, पूरपरिस्थिती पाहून जातो, लेकिन त्यांच्याकडून काही अपेक्षा आम्ही ठेवत नाही.
भेट देऊन
काही अपेक्षा नाही. पटवारी बी कोणी येते तर ते
कोणी ग्रामाधिकारी येत नाही पाहणी करण्यासाठी आणि
आज पटवारी आला, हा हिरवा दिसते, काही नाही झाला म्हणजे
उद्या 4 दिवसांनी
आटल्यावर पंचनामे
बाकी आहे, तुम्हाला काही मिळणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
हर हर जे बोलते फसल गेली पण त्याला काही हे नाही का पाणी आलं आता एवढ्या पंचनामा ते धान ते गेला, पण माळव्या धानापेक्षा माळवा जास्त आहे.
पूर आटल्यावर पंचनामा.
आता समजा ते 7 किलो भाजी फेकला, किती रुपये गेली? 1 लाखाची गेली. 1 एकरात.
यांनी एक प्रश्न निर्माण केला, बरोबर आहे. शासनाचा नियम आहे 72 तास जर पूर असला त्याच्यानंतर पंचनामे, असा एक नियम आहे. पर काय खरंच 72 तासानंतर एका दिवसात काही फरक नाही पडत का पिकावर?
पडते.
एका घंट्यामध्ये
नोंदणीवरती आहे, याचा परिपूर्ण परिणाम पडणार आहे याच्यावरती.
येऊन गेल्या साहेब पूर्ण. त्या कशा होतील?
म्हणजे 100 टक्क्यापैकी तकरीबन ही 50% फसल गेली समजा.
आणि तो येईल तर म्हणाल चांगली दिसते म्हणाल पटवारी.
स्वतः पटवारी येऊन गेलेला आहे. आता त्यांनी का केलं पाहिजे? सरसकट केलं पाहिजे ना, सरसकट केलं पाहिजे त्यांनी. तो आता येथे पूर आहे, आपल्याला माहित आहे, तुम्ही पाहिले सुद्धा नजरेनं, आणि उद्या आल्यावर का म्हणाल तुम्ही
हे बांधे चांगलीच आहे म्हणा.
मग पैसे वगैरे मागतो?
पण त्यांनी का करायला पाहिजे?
पैसे वगैरे मागत नाही, परंतु पंचनामा करतच नाही.
सरसकट लिहायला पाहिजे ना. तो स्वतः बांध्यावर तुमच्या धानाला का झाला, कसा आहे?
चांगलाच आहे.
बे, पण आज चांगला आहे ना तो.
पण 8 दिवसाच्या बाद खराब होते ना.
असं ते शासनाचे प्रतिनिधी.
खराब होते काही.
तुम्ही पाहू शकता की आज आपण यांच्या सर्व व्यथा BBG न्यूजनी याकरता मांडलेला आहे की नागरिकांना कळायला पाहिजे. नागरिक खूप ओरडतात की शेतकऱ्याला सरकार एवढी देते, एवढा देते, परंतु फक्त ते राजकीय लाभ घेण्यासाठी देतात, वास्तविकता यांना काही मिळत नाही हाच दिसून येते. सरकारने त्वरित यावर कारवाई करावी, ॲक्शन घ्यावी आणि पुढाऱ्यांनी त्वरित येऊन यांच्या तोंडाला पाणी नाही तर यांच्या तोंडाला घास द्यावा, अशी ही या सर्वांच्याकडून मी विनंती करतो.